अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. श्रावण महिन्याची सुरुवात सुरू झालेला श्रावण महिना आहे. श्रावण महिन्याची सुरुवात कालपासून झालेली आहे आणि या संपूर्ण श्रावण महिन्यात तुम्हाला अशा काही विशेष सेवा करायच्या आहेत, त्यामुळं तुमच्या घरातल्या काय ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत, तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा आहे, संकट आहे, तुमच्या नवरा बायकोंच्यात वाद आहेत, जे काय आहे ते सगळं दूर होईल. श्रावण महिना हा हिंदू धर्मामध्ये अत्यंत असा पवित्र महिना. ह्या महिन्यामध्ये ज्या काय आपण पूजा विधी, होम हवन, रुद्राभिषेक, रुद्रपूजा, शिवपूजा किंवा नागपूजा, <clears throat> शिवलिंगाचा अभिषेक, भाताचं लिंपण, ह्या काय जे सेवा असतात त्या करत असतो. त्याचप्रमाणे शिवलीला अमृत संपूर्णचं पारायण, शिवलीला अमृतच्या 11व्या अध्यायाचं रोज पारायण, दुर्गा सप्तशती पाठचं पारायण, सत्यनारायणच्या पूजा, सारामृतचे पारायण, हे सगळं ह्या महिन्यात आपण करत असतो. आणि हे केल्यामुळं आपल्याला ह्या पवित्र महिन्यात केलेल्या ज्या सेवा आहेत त्याचं फळ आपल्याला निश्चितच चांगलं मिळत असतं. म्हणजे आपण ह्या सेवा करतो, ह्या सेवेचं फळ आपल्याला महादेव असू देत, दत्त महाराज असू द्यात, स्वामी समर्थ महाराज असू द्यात, कुलदैवत कुलदेवी दुर्गा माता असू दे, ते नक्कीच आपल्याला त्याचं फळ चांगलं देत असतात. आणि अशा ह्या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला असे काही झाडं आपल्या घरात आणून लावायचे, म्हणजे घराच्या अंगणामध्ये किंवा त्या झाडांची पूजा करायची आहे, त्या झाडांना स्पर्श करायचे, अशी कोणती झाडं आहेत ती तुम्हाला मी सांगणार आहे. श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर आपण बेल अर्पण करतो, धोत्र्याचं फळ अर्पण करतो, त्यानंतर आपण शमीचं पान अर्पण करतो. ह्या अशा विशेष पानांना अशी ही विशेष पानं भोलेनाथांना खूप प्रिय आहेत. आणि ह्या बेलाच्या झाडामध्ये, शमीच्या झाडामध्ये, धोत्र्याच्या झाडामध्ये साक्षात भगवान शंकरांचा वास असतो. हे असे झाडं जी आहेत ही झाडं आपल्या घराच्या समोर किंवा घराच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये लावली, त्याची दररोज पूजा केली तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होतो आणि कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. पहिलं झाड जे आहे ते बेलाचं झाड. बेलाच्या झाडामध्ये भगवान शंकरांचा वास असतो. साक्षात बेल म्हणजे भगवान शंकर, भोलेनाथ ह्या बेलाच्या झाडामध्ये असतात. आणि ह्या बेलाची झाडाची पूजा संपूर्ण श्रावण महिना तुम्हाला दररोज करायची आहे. समजा तुम्हाला दररोज करायला जमलं नाही तर सोमवारी तरी प्रत्येक तुम्ही ह्याची पूजा करायची. एक तांब्याचा तांब्या पाणी घालायचं आणि त्यानंतर झाडाला इबीत लावायचं, पांढरं फूल अर्पण करायचं, दूध घालायचं आणि त्यानंतर तिथे तुम्ही <clears throat> बेलाच्या झाडाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि तुम्ही त्या बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आणि तुमची जी काय इच्छा आहे, कठीण असू दे, म्हणजे कठीणातली कठीण इच्छा असू दे, तुमचा प्रश्न असू दे, तुमची अडचण असू दे, तुमचं दुःख असू दे, ते शंकर महादेवाला, भोलेनाथांना, शिवलिंगांना बोलायचं आणि त्यानंतर तुम्ही म्हणायचं की हे भोलेनाथ, हे शिवशंभो शंकर, मी आज तुमच्याकडं ही माझी इच्छा बोलून दाखवली आहे, ही इच्छा माझी लवकर पूर्ण करा आणि तुम्हीच ही माझी इच्छा पूर्ण करणार. पहिला झालं बेलाचं झाड. दुसरं जे झाड आहे ते शमीचं झाड. जसं बेलाच्या झाडामध्ये शंकराचा वास असतो, महादेवाचा वास असतो, तसं शमीच्या झाडामध्ये सुद्धा भगवान शंकरांचा, महादेवाचा, भोलेनाथाचा वास असतो. ह्या शमीचं झाडाचं पान जे आहे ते तुम्ही कुठल्याही कामाला जाताना तुमच्याबरोबर ठेवला तर ते काम निश्चितच तुमचं होतं. मग मुलांची एक्झामसाठी मुलांच्या जवळ ठेवा, तुम्ही कामासाठी एका महत्त्वाच्या चाललाय तिथे जाताना तुम्ही घेऊन जावा. समजा तुम्ही प्लॉट खरेदीसाठी तुम्हाला एखादा प्लॉट पसंत पडलेला आहे आणि तो प्लॉट तुम्हाला घ्यायचा आहे, प्लॉटचा व्यवहार होत नाही आहे, तर तो प्लॉटचा व्यवहार करण्यासाठी तुम्ही ही पानं घेऊन जा. पतीचा व्यवसाय, तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ही शमीची पानं ठेवू शकता. तर अशा या शमीच्या झाडाला एक तांब्या पाणी, हळदी कुंकू, त्यानंतर फूल अर्पण करायचं आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही तिथे शमीच्या झाडाजवळ लावायचा. हे सुद्धा तुम्ही दररोज करा. जर तुमच्या जवळपास नसेल तर तुमच्या जिथे गावामध्ये असेल तिथे तरी तुम्ही प्रत्येक सोमवारी जाऊन पूजा करा शमीच्या झाडाची, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. समजा तुम्हाला दिवसभर नाही जमलं तर संध्याकाळी तरी तुम्ही बेलाच्या झाडाजवळ असू दे, शमीच्या झाडाजवळ असू दे, शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावा. शमीच्या झाडाला हे सगळं केल्यानंतर, तुपाचा दिवा लावल्यानंतर स्पर्श करायचा आणि तुमची कठीणातली कठीण इच्छा असू दे, तुमच्या मुलांच्या एक्झामसाठी असू दे, पतीच्या व्यवसायासाठी असू दे, घरात काय अडचण असू दे, दुःख असू दे, तुमचा व्यवसाय असू दे, तुमची नोकरीमध्ये प्रमोशन असेल, मुलांच्या एक्झाममध्ये त्यांना चांगले एक्झाम पास होऊन त्यांना ज्या गोष्टी पाहिजेत त्या मिळण्यासाठी असू दे, ते तुम्ही बोलायचं आणि म्हणायचं, हे शंकर भोलेनाथ, हे महादेव, मी आज शमीच्या झाडामध्ये तुम्हाला शमीच्या झाडाची पूजा करतोय, मी तुम्हाला स्पर्श करतोय आणि तुम्ही मी ज्या इच्छा मागितल्या त्या मला द्या, तुम्हीच देणारे, तुम्हीच करणारे असे हे भोलेनाथ तुम्ही आहात. तुम्ही भोळे शंकर आहात. तुम्ही भक्ताच्या भुकेला धावून येणारे, भक्ताची हाक ऐकून त्याला मदत करणारे असे तुम्ही भोलेनाथ आहात आणि तुम्ही माझी एवढी इच्छा नक्की पूर्ण करणारच. त्यानंतर तिसरं जे झाड आहे ते धोत्र्याचं, धतुरा. धोत्र्याचं फळ महादेवाला अत्यंत प्रिय आहे. धोत्र्याचं फूल महादेवाला अत्यंत प्रिय आहे. असा हा धोत्रा कुठेही उगवतो आणि अशा धोत्र्याचं झाड तुम्ही श्रावण महिन्यात सोमवारी आणा किंवा कुठल्याही दिवशी जर तुम्ही ते रोप आणून तुमच्या घराजवळ लावलं, तुमच्या घराच्या अंगणात, घराच्या बाजूला लावलं तर तुमच्या घरातील जे नवरा बायकोंच्यात वाद असतील, घरात सतत भांडणं होत असतील, घरात सतत अडचणी असतील, दुःख असेल, मुलांच्यात बापाच्यात भांडणं असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, दोघांच्या मध्ये नेहमी वाद होत असतील किंवा एकमेकांच्यावरती प्रेम राहिलेलं नाही, तर ते धोत्र्याचं झाड जे आहे ते आणून तुम्ही तुमच्या अंगणामध्ये लावायचे, एखाद्या कुंडीमध्ये किंवा मोकळी जागा असेल तर तिथे त्या झाडाला सुद्धा तुम्ही जल अर्पण करायचं दररोज. समजा तुम्हाला दररोज नसेल तर प्रत्येक सोमवारी दररोज तर तुम्ही करू शकता. एक जल पाणी घालायला फक्त 3 ते 4 मिनटं लागतात, त्यामुळे तुम्ही एक जल तांब्या, त्यानंतर फूल, हळद कुंकू, अगरबत्ती, धूप दीप ओवाळायचा आणि तिथे प्रार्थना करायची, आमच्या घरात भांडणं जी आहेत आमच्या नवरा बायकोंची ते मिटू द्यात, आमच्या नवरा बायकोंच्यात प्रेम वाढू द्या, आमच्या नवरा बायकोंच्यात जे काय संकट, दुःख, अडचणी त्या सगळ्या दूर होऊ देत, आमच्या घरात सुख शांती मिळू दे, आमच्या घरातल्या ज्या काही कटकटी, भांडणं, दारिद्र्य, संकट जे आहे ते सगळं निघून जाऊ दे, अशी प्रार्थना करायची. हे भोलेनाथ, मी ज्या माझ्या मनातल्या इच्छा तुमच्याजवळ पूर्ण बोललेल्या आहेत त्या माझ्या इच्छा लवकर तुम्ही पूर्ण करणार, एवढं माझा तुमच्यावरती विश्वास आहे. अशा पद्धतीनं तुम्ही 3 झाडं श्रावणामध्ये आजपासून, काल मी एक सांगते, माझ्याकडे बेलाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, केळीचं झाड आहे, त्यानंतर पारिजातकाचं झाड आहे, गोकर्णाचं झाड आहे. म्हणजे वास्तुशास्त्रानुसार जी जी झाडं आहेत ती सगळी मी लावलेली आहेत. शमीचं झाड माझ्याकडे नव्हतं, मी 2 महिने झालं शोधत होते आणि काल अचानक मी इचलकरंजीच्या अंबिका नर्सरीमध्ये गेले आणि तिथं मला ते शमीचं झाड मिळालं. त्यातली मी 2 झाडं आणलेले आहेत. एक झाड मी माझ्या घरात पूजा करण्यासाठी आणलेलं आहे आणि एक मी महादेवाच्या मंदिरामध्ये दान करण्यासाठी आणलेलं आहे. तर अशा शमीच्या झाडाची पूजा तुम्ही करा.
तुम्ही <clears throat> आत्ता श्रावणामध्ये ही झाडं 3 आणून लावा, त्यानंतर त्याची पूजा करा, तुमच्या कितीही कठीण इच्छा असू द्या त्या पूर्ण होणारच. तर अशा पद्धतीनं श्रावणामध्ये ज्या ज्या सेवा कराल त्याचं त्याचं फळ तुम्हाला निश्चितच शंकर महादेव भोलेनाथ देतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. कमेंट करा. माझा व्हिडिओ जो कोणी नवीन बघत असेल त्याने जास्तीत जास्त व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं यूट्यूब चॅनल सीमंतिनी गरुड म्हणून आहे, त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, त्यामुळं तिलाही प्रोत्साहन मिळेल. तुम्हा सगळ्या प्रेक्षकांनी <clears throat> माझ्या आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी आमच्यावरती प्रेम दाखवलेलं आहे, आमचे व्हिडिओ बघून आम्हाला तुम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे. असंच तुमचं प्रेम आणि प्रोत्साहन आमच्यावरती राहू दे. श्री स्वामी समर्थ.